अपन काई -काई ले ले ते प्रयत्न करतय ह्याची पण जाणीव आपण सगळ्यांनी ठेवावी काही काही जण चुका करतात कचरा अजून टाकतायत कृपा करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत जनावर सरायला सोडतायत मी त्यांना सगळ्यांना सांगतो आता जनावर कोंडवाड्यात घातली जर नाही ऐकलं तर कुठला तरी जाऊन बाजारच त्यांना दाखवणार आहे आणि ते मालक लोक आहेत त्यांना मी निर्वाणीचा इशारा देतो ऐकलं तर ठीक नाही ऐकलं तर मालकांवर केसेस होतील ज्यांची गाडवं आहेत ज्यांची जनावरे ज्यांचे काही इकडं तिकडं फिरत असतात तुम्ही तुमच्या दारामध्ये काय बांधायचं ते बांधा काय खायला प्यायला त्याला घालायचं ते घाला परंतु काय बारामती ती काही चांगली करतोय ती काही सगळ्यांना मोकळी फिरण्याकरता नाहीये ज्यांनी राहायचं कधी कधी काही मोटरसायकलवाले पण इकडे तिकडे बघतात हळूच ओव्हरटेक कुठंतरी तिकडं रॉंग साईडने जाण्याचा तिकड प्रयत्न करतायत असा माणूस सापडला तर ते मुलगा किंवा व्यक्ती किती मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असाच जोडायला सांगणार आहे की त्याला दहा पिढ्या आठवल्या पाहिजे अजिबात नियम कुणी तोडू नका मग तो अजित पवार असो नाहीतर अजित पवाराचा कुणी आणखीन नातेवाईक असो सगळ्यांना इथं नियम सारखे मी जे करतोय ते आपल्या बारामतीकरांच्या करता करतोय आपल्या सर्वांच्याकरता करतोय आणि त्याच्यामुळं अनेक जण प्रतिसाद देत आहेत अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत परंतु काही काही जण त्याच्यातनं काही डोकी लढवण्याचा प्रयत्न करतात कृत्या काढण्याचा प्रयत्न करतात तसा प्रयत्न कोणी करू नये मी अनेक ठिकाणी झाडं लावलीत तिथं झाडं पण कुणी येत आहेत ये शेरडं करड किंवा जनावरं आहेत हे पण चालणार नाही हे आपल्या सर्वांचं शहर आहे त्याच्यामुळं ह्या सगळ्याच्या सवयी आपण सर्वांनी लावून घेतल्या पाहिजे ज्यांना लावता येत नसेल त्याला त्याच्याबद्दलचा त्रास सहन करावा लागेल आजच सकाळी मला एक जण सापडला होता जिथं माणसांना बसायला गेले तिथं मर्या आय टीत मोटरसायकल घातली निवान मोटरसायकलवर मांडीड घालून बसला त्यांच्याशी चर्चा करतोय परत गाड्या त्या पोलिसांना म्हणलंय जे गाडी पण जप्त कर मोटरसायकल आणि ह्याला चांगला टायरमध्ये घे त्याशिवाय सोडू नको नाही दादा चुकलं चुकलं नाही आताही सांगतोय एवढं ऐकून पण कुणी चुकलं पेपरवाल्यांनी प्रसिद्धी द्या टीव्हीवाल्यांनी बाकीच्या बात बातम्या दाखवतात तसं जरा ह्या बातम्या दाखवा मी बोललेलो म्हणजे मग लोकांनाही कळे